हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे कांद्याचे गोल भजी. इथे मी आडवा कांदा चिरून घेतला आहे. आज खेकडा भजी नाही आहेत. तर इथे आपलं मस्तपैकी तेल तापणं बारीक गॅसवरती चालू आहे. तर आता ह्या कांद्याला मी मीठ लावून घेणार आहे. इथे मी घेतले हळद, थोडंसं लाल तिखट, कोथिंबीर, मिरची, लाल तिखट आणि मिरची पण घेतली आहे. मिरची मिस्टरांना आवडते म्हणून यामध्ये टाकली आणि आलं लसूण पेस्ट थोडीशीच घेतली आहे. तर आता ह्यामध्ये मी मीठ टाकून घेते. इथे बेसन घेतलं आहे आणि हा थोडंसं ह्याच्यामध्ये मी किंचित खायचा सोडा वापरते. कांद्याच्या गोल भजीमध्ये हा किंचित सोडा टाकला तर त्या अशा छानपैकी फुगतात. तर चला मग मी ह्याला कांद्याला मीठ लावून हे सगळे जिन्नस एकत्र करून मग पीठ टाकते यामध्ये. इथे मी 1 चमचा साधारण मीठ घेतलं आहे. तर आता छानपैकी कांद्याला आधी मीठ चोळून घेते. ते मी हे बाकीचे पण जिन्नस सर्व घेतलेले आहेत कालवून. आता आपण यामध्ये पीठ घालून घेऊया. इथे मी घेतलं आहे अर्धी वाटीपेक्षा जास्त, म्हणजे जवळपास एक वाटी थोडंसं कमी पीठ घेतलं आहे आणि इथे त्यामध्ये 1 चमचा भरून तांदळाचं पीठ घेतलं आणि आता हा मी सोडा घालते आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेते. तर बघू शकता पीठ आपलं छानपैकी असं म्हणजे असे हे भजी मी सोडेन, म्हणजे एवढी कन्सिस्टन्सी पिठाची पाहिजे आपल्याला. आणि यामध्ये मी चिमूटभर ओवा घातला आहे. तर आता मी हे मिश्रण एकजीव करते आणि पटापट तेल आपलं तापलेलं आहे तर भजी करून घेते. तर चला मग ओवा मिक्स चांगला करून झालेला आहे. आता आपण भजी काढूया. सोडा घातल्यामुळे भजी कसे छानपैकी फुललेत आपले. खेकडा भजीत सोडा नाही घालायचा, त्याच्यामध्ये निव्वळ कांदा, थोडंसं किंचित तांदळाचं पीठ आणि आपलं बेसन आणि आवडीप्रमाणे तुम्हाला तिखट, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट पाहिजे तर ओवा आणि हे कोथिंबीर. पण ह्या गोल भज्यांमध्ये सोडा आपण घातला की ते छान मस्त अशा खूप फुलतात पण आणि छान अशा कुरकुरीत पण होतात आणि आतपर्यंत त्या शिजतात चांगल्या. आपण आता भजी परतून घेऊया.
छान इथे बघू शकता तुम्ही, मस्त त्याला कलर पण छान आला आहे. यामध्ये मी लाल तिखट पण घातले आणि मिरची पण घातली. आता आपले हे भजी झालेले आहेत. तर आता गॅस बारीक केला आणि आता हे आपण मस्तपैकी प्लेटमध्ये आपल्या काढून घेऊ आणि ह्या प्रकारे सर्व भजी आपण हे करून घेऊ. चला तर मग या पटापट भजी खायला आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.